श्री स्वामी समर्थ, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आळूवडीची भजी. चला तर बघूया ते कसे बनवायचे. तर इथे साहित्य काय काय घेतले ते बघूया आपण. इथे आळूची पानं आहेत ना, जे अख्खं पानं असतं ना त्याचे दोन भाग केलेले आहेत असे मी, तुम्ही बघू शकता. हे अशा पद्धतीचे मध्ये काप करून दोन भाग केले. मी पानं धुवून मी घेतलेली आहेत. हे तांदळाचं पीठ घेतलं आहे, हे चण्याचं पीठ घेतलं आहे, थोडेसे तीळ आहेत, हे गावठी तीळ आहेत, घरचे आहेत हे तीळ म्हणून थोडेसे असे काळपट आहेत. ओवा आहे, धना पावडर आहे, हळद आहे, आपलं लाल तिखट आहे, फक्त लाल लाल तिखट आहे हे, आणि मीठ आणि लिंबू आहे. तर आता आपण बनवायला घेऊया. तर आता पहिलं तर आपण चण्याचे पीठ काढून घेऊया. चण्याचे पीठ आपल्याला सगळं घ्यायचं आहे आणि तांदळाचं पीठ आहे थोडंसं आपल्याला टाकायचं आहे, 2 चमचे. आणि आता जे बाकीचे जे साहित्य आहे ते सगळं मी टाकून घेते. हे तीळ आहेत, हे धना पावडर आहे, हे हळद आहे आणि हे लाल तिखट आहे आणि हा ओवा आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं टाकायचं आहे आपल्याला. आणि लिंबू आपल्याला पिळून घ्यायचा आहे. तर हा लिंबू मी पिळून घेते आणि लिंबू आपल्याला टाकायचंच आहे. लिंबू नसेल तर चिंचेचं पाणी टाकलं तरी चालेल. आता ह्या बॅटरसाठी मी अर्धा लिंबू वापरला आहे. लिंबू थोडा जास्तच वापरायचा आहे, म्हणजे आंबटपणा असेल तर आळूची पाने कशी खवखवतात ना, तर लिंबू किंवा चिंचेचा कोळ टाकला तर खवखवत नाही, म्हणून थोडं जास्तच टाकायचं, आंबटपणा थोडं जास्त पाहिजे. तर आता हे मिश्रण आहे ना मी मिक्स करून घेते आणि ह्याचं बॅटर तयार करून घेते. इथे बघा तेल तापत ठेवलेलं आहे मी. आता आपण तोपर्यंत तेल तापते तर बनवून घेऊया. तर आता आपल्याला हे पान घ्यायचं आहे असं, नंतर हे हातानेच आपल्याला आतमध्ये असं लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याला आहे ना असा क्रॉस क्रॉस शेप देत जायचं आहे, असा असा क्रॉस असा शेप द्यायचा आपल्याला.
असं या पद्धतीचं. आता तोपर्यंत मी दुसरं बनवून घेते. या पद्धतीने आपल्याला सगळे अशा बनवून घ्यायचे आहेत. आता मी हे दुसरंही तुम्हाला बनवून दाखवते. आता आपल्याला जसा शेप द्यायचा तसा आपण देऊ शकतो. त्रिकोण कसाही बनवला तरी त्रिकोण होईल, तर त्या पद्धतीने आपण बनवायचं जसं आपल्याला जमेल तसा. आता हा भाग आहे आपल्याला आतमध्ये टाकायचा. तर आता हे असं मी बनवून घेतले, तर बाकीचेही बनवून घेते. तर इथे बघा तेल आपलं तापलेलं आहे आणि आपले भजीसुद्धा बनवून झालेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा हे जे पीठ आहे त्यामध्ये आपल्याला हे बुडवायचे आहेत असे या पद्धतीने आणि आपल्या तेलामध्ये तळून घ्यायचे. मस्त असं लालसर करायचे आपल्याला. इथे बघू शकतो एकदम मस्त असे फुगलेले आहेत. आपण त्यामध्ये सोडा वगैरे तर काही पण टाकलेलं नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही बघा एकदम मस्त समोसासारखे असे आपले भजी फुगलेले आहेत. आता याला लालसर तळून घेऊ आपण. बघू शकता मस्तपैकी आपली भजी तयार झालेली आहेत. आता बाकीचे जे आहेत ते मी तळून घेते. तर बघा मस्त असा पावसाळा चालू आहे आणि बाहेर मस्त असा पाऊस पडतोय आणि अशा वेगळ्या पद्धतीचे भजी तुम्ही नक्की करून बघा. आळूवडीचे भजी की आळूवडी बनवायला आपल्याला खूप वेळ लागतो, तर भजी बनवायला काही 10 ते 15 मिनटं लागतात. तर तुम्ही नक्की असे भजी बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.